नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. रोजच्या वापरण्यासाठी तुम्ही वाटी मंगळसूत्र वापरत असाल, पण नेहमी तेच तेच वापरण्यापेक्षा नवीन तुम्ही असे चंद्रकोर मंगळसूत्र घालू शकता. तर पाहूया चंद्रकोर मंगळसूत्रांच्या नवीन लेटेस्ट डिझाईन. सध्या असे चंद्रकोर मंगळसूत्र घालण्याची खूपच फॅशन आहे. दिसायला एकदम आकर्षक आणि सुंदर हे मंगळसूत्र आहेत. साडीवर किंवा तुम्ही पैठणी, कोल्हा पैठणी साडीवर, बनारसी सिल्क साड्यावर असे चंद्रकोर मंगळसूत्र घातले तर खूप सुंदर दिसते. या चंद्रकोर मंगळसूत्राला खूप सुंदर असे मीनाकाम, मोती लावल्यामुळे हे मंगळसूत्र खूपच सुंदर आहे. तुम्ही काळ्या मण्यामध्ये सुद्धा हे चंद्रकोर मंगळसूत्र पेंडेंट वळवून घेतले तर खूप सुंदर दिसतील. तुम्हाला सिंपल जर चंद्रकोर मंगळसूत्र हवे असतील तर तुम्ही दररोजच्या वापरण्यासाठी हे मंगळसूत्र ट्राय करू शकता. जर तुम्हाला शॉर्ट मंगळसूत्र हवे असतील तर हे चंद्रकोर मंगळसूत्र ट्राय करू शकता. सोन्यामध्ये लाँग आणि शॉर्ट हे दोन्ही डिझाईन्स तुम्हाला चंद्रकोर पे मंगळसूत्रामध्ये मिळत आहेत. तुम्ही दररोजसुद्धा असे मंगळसूत्र वापरू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.